नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि दिंडोरी लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी दोन्ही उमेदवारांनी शहरातील गोल क्लब मैदान, Shalimar main road, MG road, Meher signal, जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरातून भव्य रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. याप्रसंगी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलंय.
आघाडीचे नेते उपस्थित होते, काय सांगाल?
काही सर्वांनी उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद होता आणि आम्ही आज फॉर्म भरला.
सकाळी देवदर्शन केलं, काय नेमके आशीर्वाद मागितलेत? देवदर्शनानंतरच आज आपण उमेदवारी अर्ज भरलाय.
देवदर्शन म्हणजे परमेश्वराची प्रार्थना केली की जे कार्य हाती घेतले त्या कार्यात यश मिळेल म्हणून प्रार्थना केली.
अर्धांगिनी सोबत आहे उमेदवारी अर्ज भरताना, कन्या सोबत आहे.
कुटुंब आहे ते राहणारच, सुखादुःखाला कुटुंबाबरोबर राहणार.
राजाभाऊ, समोर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरलेला आहे. अजून त्यांना एबी फॉर्म मिळाला नाही, मात्र त्यांनी शिंदे गटाकडून अर्ज भरला. तर तुमच्या समोरचा प्रतिस्पर्धी स्वामी शांतिगिरी असल्यास तुम्हाला काय वाटतं, कितपत आव्हान असेल त्याला?
निवडणूक म्हणजे आव्हानच असतात. कोणतीही गोष्ट आपण असं म्हणू शकत नाही आणि राजकारणात 2 आणि 2 4 होत नाही, त्यामुळे आव्हान आहे. कष्ट करण्याची तयारी आहे. गेली 33 दिवस आम्ही सर्वजण कष्ट करतो, लोकांपर्यंत पोहोचतोय. अजून 20-22 दिवस आहे.
विरोधकांचं आव्हान काय कितपत वाटतंय? विरोधकांचं कितपत आव्हान वाटतंय?
आव्हान निवडणूक म्हटल्यावर सगळं आलंच, परंतु ते आव्हान पेलण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ते आव्हान आम्ही पेलू.
आज दोन उमेदवारी अर्ज भरलेत आपण, एक सकाळी पण भरलेला आहे, मुहूर्ताचा उशीर आहे.
असं समजा तुम्ही, असं वाटलं दोन भरायचे, चूक होऊ नये म्हणून दोन भरायचे, एक सकाळी भरलं, एक दुपारी भरलं.
चलो.
फॉर्म भरलेला आहे, काय सांगता आणि हा लोकांचा जो प्रतिसाद होता त्याबद्दल काय सांगा?
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंचं सर्वांचाच प्रचंड प्रतिसाद आहे. सर्व घटक पक्ष सर्व ताकदीने उतरलेले आहेत. विरोधकाला उमेदवार मिळत नाही हे निश्चित आहे. शांतिगिरी महाराजांचा या ठिकाणी विषय निघाला. शांतिगिरी महाराजांना जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की ज्या पक्षाच्या नावाने तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या पक्षाचा एबी फॉर्म तुम्ही दिलेला नाही आणि जर तुम्हाला त्या पक्षाचा एबी फॉर्म द्यायचा असेल तर 3 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म द्यावा. मला असं वाटतं की शिवसेनेकडनं, शिंदे गटाकडनं शांतिगिरी महाराजांची उमेदवारी न बोलता सुप्तपणे फायनल केली काय, अशी शंका माझ्या मनामध्ये होती.
भाऊ, माजी जिल्हा
लोकशाहीमध्ये कोणी बी उमेदवार होऊ शकतं. बंधूंनी उमेदवारी अर्ज नेला, विजय करंजकरच्या नावाने नेला का बंधूंनी स्वतः भरतायत माहीत नाही, परंतु एक शिवसैनिक होता, हा आहे आणि नाराजी निघेल निश्चितपणाने आणि सक्रिय होईल या उमेदवाराच्या पाठीशी.
ओके भाऊ, ओके, यस.
समोर हा, ओके.
संदेश घेरे.
याची लास्ट बाईट देऊन टाका.
या इकडे थोडं पुढे या थोडं.